Arnavला येते Ishwariची आठवण. Arnav पडला Ishwariच्या प्रेमात. होईल का त्याला या प्रेमाची जाणीव? Tu He Re Maza Mitwa या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. Ishwariने Arnavचं ऑफिस सोडलेलं आहे, पण त्यानंतर सुद्धा आता Arnavच्या डोक्यातून काही Ishwari जात नाही आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की Arnav ऑफिसात आहे, पण त्याच्या डोक्यात फक्त मिस इंदोर बद्दलच सगळ्या गोष्टी चालू आहेत. तितक्यात आकाश तिथे येऊन पोहोचतो आणि त्याला म्हणतो की दादा, तू Ishwariला मिस करतोयस ना? ती ऑफिस सोडून गेली तरी तुझ्या डोक्यात तीच आहे ना? तेव्हा Arnav त्याला म्हणतो की तू काहीही बोलतोयस, मी का त्यांना मिस करेन आणि आहे कोणती म्हणून. त्यानंतर टेबलाखाली मिस इंदोर असते, म्हणजेच Ishwari असते, जी Arnavला म्हणते की सर, मी ऑफिस सोडून गेले पण अजूनही तुम्ही मला मिस करतायत ना? आणि Arnav पटकन खाली वाकतो आणि टेबलाखाली बघू लागतो. तेव्हा आकाश त्याला विचारतो की दादा, तू टेबलाखाली काय बघतोयस? तेव्हा Arnav त्याला म्हणतो की हे काय, मिस इंदोर. आणि आकाश सुद्धा येऊन तिथे बघतो, पण त्यानंतर तिथे मिस इंदोर नसते, ते फक्त Arnavच्या डोक्याचे खेळ असतात. त्यानंतर आकाश त्याला म्हणतो की दादा, तू एक्सेप्ट कर किंवा नको करूस, पण तू Ishwariला नक्कीच मिस करतोयस. आणि तो तिथून निघून जातो. त्यानंतर Arnav या सगळ्या गोष्टींचा एकटाच विचार करत बसलेला आहे. तो म्हणतो की मिस इंदोर हे ऑफिस सोडून निघून गेली, पण अजूनही माझ्या डोक्यातून त्या का नाही जात आहे? तर सध्या तरी Arnavला Ishwariची आठवण येते, तो तिला मिस करतोय आणि तो स्वतःलाच प्रश्न विचारतोय की हे असं का होतंय. तर या सगळ्यातून Arnavला होईल का Ishwariवरच्या प्रेमाची जाणीव, हे बघणं फार महत्वाचं असेल. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappala लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.